नमस्कार. गीताबाई शिरतोडे पुरस्कार मला प्रदान करण्यात आला, त्यासाठी मी शिरतोडे कुटुंबियांचे आणि वाजर गावातील सर्व ग्रामस्थांचे आभार मानते. ही एक मोठी जबाबदारी असते आणि मिळणारा प्रत्येक पुरस्कार ही एक मोठी जबाबदारी असते असं मला वाटतं, की आपण जे काही काम करतोय ते छोटं असेल पण त्या कामामध्ये प्रामाणिक राहण्यासाठी, ते काम पुढे नेण्यासाठी जे बळ आवश्यक असतं ते बळ यासारख्या तुमच्यासारख्या सगळ्या बंधू भगिनींच्या पाठिंब्याने मिळत असतं असं मला वाटतं. आपण आज इथे सगळे जमलोय आणि मला सांगितलं होतं की वाचन चळवळीचं, लेखनाचं समाज परिवर्तनाच्या लढ्यामधलं महत्त्व असं एक सूत्र, असा एक विषय इथे आहे परिसंवादासाठी असं मला सांगितलं होतं. त्या अनुषंगाने मी थोडा वेळ काही बोलेन, फार वेळ घेणार नाही कारण बरेच वक्ते अजून बोलणार आहेत. मी तुम्हाला समाजामध्ये, ते ढोर समाजातून येत होते, चामडं काढण्याचं काम करत होते आणि तत्कालीन रीती प्रथा परंपरेप्रमाणे समाज व्यवस्था जी चातुर्वर्ण्य मानणारी होती, जी उतरणीची जी व्यवस्था आहे विषमतावादी, ती जात व्यवस्था मानणारी होती आणि त्या जात व्यवस्थेमध्ये ढोर समाजात जन्म घेतलेल्या वीर कक्कय्यांना देवळामध्ये प्रवेश नव्हता, देवाचं नाव घ्यायला बंदी होती. अशा स्थितीत ते बसवेश्वरांच्या लिंगायत चळवळीमध्ये सामील झाले. बसवेश्वरांच्या विचारांनी ते प्रभावित झाले. बसवेश्वरांच्या लिंगायत चळवळीमध्ये अनुभव मंडप, आपण जसे आता इथे या मंडपात बसलोय, मला इथे हा मंडप बघितल्यावर सुरुवातीला त्याचीच आठवण झाली. अशा मंडपात सगळे वेगवेगळे विद्वान चर्चक बसत, त्यांच्या चर्चा होत आणि त्या चर्चांमधनं त्यांची वचनं तयार होत. आपण ज्याला आपल्या संतांनी अभंग लिहिले, आपण अपंग म्हणतो त्या चार ओळींच्या काव्याला, तिथे त्यांना वचनं म्हटलं जात, ती गद्य असत पद्य असत आणि ती वचनं लिंगायतांची म्हणजे त्यांचं ते साहित्य होतं. आपण जसं वारकरी साहित्य म्हणतो आपल्या अभंगांना, तसं लिंगायतांचं वचन साहित्य होतं, जे अशा मंडपात बसून त्यातल्या ज्या चर्चा होत, आणि चर्चा कशावर होत तर जाती व्यवस्था योग्य की अयोग्य, मग जाती व्यवस्था मानायची नाही, सर्व मानव समान आहेत त्यामुळे समानता मानायची, पंक्ती प्रपंच करायचा नाही, सर्वांनी एकत्र जेवायचं, शिवाशिव करायची नाही, स्त्री आणि पुरुष समान आहेत, स्त्रियांना वेगळी विषमतावादी भेदभावाची दुय्यम वागणूक द्यायची नाही.
असे विचार, या विचारांमधनं चर्चा होऊन, या विचारांवर चर्चा होऊन मग ती वचनं तयार होत होती, जी समतावादी होती. आणि विचार करा, हे 12व्या शतकात होत होतं. समतावादाची पायाभरणी ते करत होते. एक लोकशाही व्यवस्थेचं प्रारूप आपल्याला छोटं तिथं दिसतं की सगळेजण बसून विचारविनिमय करून काहीतरी त्याच्यातनं काहीतरी साहित्य बाहेर येत होतं. आणि हे असं जे वचन साहित्य होतं, जे वेदप्रामाण्य नाकारत होतं, ब्राह्मणी वर्चस्व नाकारत होतं आणि बहुजनांच्या जो काही तिथला समतावादी धर्म होता त्याला पुढे आणून पाहत होतं. या लिंगायत चळवळीने त्या काळामध्ये केवळ आंतरजातीय विवाहांचा पुरस्कार, कारण ते जातीभेद मानत नव्हते, जातीभेद मोडून काढले पाहिजेत असं म्हणत होते. आणि केवळ तसं म्हणून स्वस्थ न बसता आता जे आपल्याला 20व्या शतकात बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की जाती निर्मूलन करायचं असेल तर आंतरजातीय विवाह मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजेत, ते त्यांनी 12व्या शतकामध्ये बसवेश्वरांनी केलं आणि गावातल्या ब्राह्मण मुलीचा आणि त्या काळातल्या अस्पृश्य समाजातल्या मुलाचा विवाह लावून दिला. यामुळे सनातनी सर्व प्रचंड संतापले. त्यांनी राजाकडे तक्रार केली आणि विवाह लावून देणाऱ्यांना राजाने शिरच्छेदाची शिक्षा ठोठावली. त्या तिघांचे ज्यांनी पुढाकार घेतला होता त्यांचे शिरच्छेद करण्यात आले. बसवेश्वर ते त्या भागातून त्यांना निघून जावं लागलं, परागंदा व्हावं लागलं. आणि त्याच वेळेला सनातन्यांनी या लिंगायतांचं जे वचन साहित्य होतं ते घेऊन ते लोक पळू लागले की हे मला वाचवायचंय. आणि एक क्षण असा आला की पाठावर सैन्य आहे राजाचं आणि पुढे हे लोक आहेत, तर मध्ये वीर ककय्या थांबले. त्यांनी आपल्या लोकांना वचन साहित्य घेऊन तुम्ही पुढे व्हा, मी मध्ये थांबतो आणि सैन्याला अडवतो. म्हणजे आपल्याला इथे बाजीप्रभू देशपांडे आणि त्या सगळ्या ह्याची आठवण येईल की राजे गडावर पोचेपर्यंत खिंड लढवत होते बाजीप्रभू. इथे वचन साहित्य सुरक्षितपणे दुसऱ्या लांबवर जाईपर्यंत वीर ककय्या सैन्याशी लढत होते. पूर्णपणे घायाळ अवस्थेत, रक्तबंबाळ अवस्थेत त्यांना मृत्यू आला. पण जेव्हा त्यांना कळलं की आता सुरक्षितपणे आपलं साहित्य पुढे गेलंय, त्यावेळेला ते धारातीर्थी पडले. सांगण्या त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात ते नष्ट करण्यात आलं, पण वीर ककय्यांसारख्या शूरवीरांमुळे, लिंगायतांमुळे, शरणांमुळे ते जे काही थोडंमुळे असे समतावादी किंवा विवेकवादी विचार 12व्या शतकात पण मांडले गेले, हे आज आपल्यापर्यंत पोचतं. नंतर तुकोबांची गाथा बुडवली हेही आपल्याला माहिती आहे. आणि मग पुन्हा ती तरली हा चमत्काराची कथा सांगितली जाते, पण गाथा तरली कशी, तर ती लोकांनी मुखोद्गत केले ते अभंग आणि गाथा तरली. म्हणजे जनसमूहाने ती गाथा तरवली, जनसमूहाने त्या अभंगांचं रक्षण केलं आणि ते अभंग आज आपल्यापर्यंत आले. इथे आता हमीद दाभोलकरांचं मानपत्र वाचताना दाभोलकरांच्या हत्येचा उल्लेख झाला.
चार विचारवंतांच्या हत्या इथे ज्या झाल्या महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये, दाभोलकर, गोविंद पानसरे, कलबुर्गी, गौरी लंकेश, ह्या कशासाठी झाल्या? ह्या सुद्धा विचार मारण्यासाठीच, विचार दाबण्यासाठी, विचारांना रोखण्यासाठी, त्या समतावादी विचारांचा प्रचार प्रसार रोखण्यासाठीच झाला. गौरी लंकेश एक पत्रकार होती. आमच्या पत्रकारांमध्ये महिला पत्रकारांना बहुतेक वेळा महिला पुरवणी काढण्याचं काम दिलं जातं किंवा महिलांसाठी विशेष पान असतं ते बघण्याचं काम दिलं जातं, ज्याच्यावर रेसिपी असतात, सौंदर्याच्या काही टिप्स असतात आणि काहीतरी कौटुंबिक मुलांना कसं वाढवावं, कुटुंबामध्ये काय, सासू सुनेचं कसं काय करावं, असं काही बाई असतं. हे असलं काही गौरी लंकेश छापत असती तर तिचा खून झाला असता का? सुखाने आतापर्यंत जगली असती ना. पण गौरी लंकेश काहीतरी वेगळं बोलत होती, काहीतरी वेगळं लिहित होती, त्यामुळे तिची हत्या झाली. कलबुर्गी सुद्धा लिंगायत चळवळीचं पुन्हा एकदा नव्याने मांडणी करत होती आणि लिंगायत हे वैदिकांपेक्षा पूर्णपणे कसे वेगळे आहेत, बसवेश्वरांचं कार्य हे पूर्णपणे वैदिक धर्माला नाकारणारं कसं आहे याचीच मांडणी ते करत होते. त्यांची हत्या झाली. नरेंद्र दाभोलकर जात व्यवस्थेला विरोध करत होते, इथल्या अंधश्रद्धांना विरोध करत होते. त्यासाठी गावोगाव फिरत तर होतेच, पण लेखन करत होते. आज मला वाटतं त्यांच्या पुस्तकांचा असा गठ्ठा असेल त्यांनी लिहिलेला. आणि हे सगळं लेखन पुन्हा एकदा विवेकवादाची मांडणी करणारं होतं, लोकांना विवेकाचं भान देणारं होतं, जे इथल्या विषमतावादी सत्तेला, इथल्या विषमतावादी धर्मव्यवस्थेला कधीच मान्य नाही. पानसरेंनी काय केलं? पानसरे शिवचरित्र नव्या रूपामध्ये सांगत होते, शिवचरित्रातला समतावादी गाभा पुढे आणत होते, शिवछत्रपतींचं सर्वसमावेशक रूप सांगत होते, जे पुन्हा एकदा इथल्या सनातनी प्रवृत्तीला मान्य नाही आणि त्यांची हत्या झाली. त्यामुळे मनोरंजनाचं, आनंदाचं साहित्य प्रसवणं हे सोपं आहे, पण मूलभूत विचार देणारं साहित्य लिहिणं हे मला वाटतं 12व्या शतकापासून आजपर्यंत खूप कठीण आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी या अशा विवेकाची रुजवात करणाऱ्या शब्दांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि त्यांचं रक्षण केलं पाहिजे असं मला वाटतं. इथे बोलते. पुन्हा एकदा मला सन्मान जो दिला त्याबद्दल मी आभार व्यक्त करते.
धन्यवाद मॅडम. संध्या नरे पवार या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे. यानंतर मी प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ हमीद दाभोळकर यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. विचारपीठावरील मान्यवर बाबूराव गुरव सर, संध्याताई, किरण, संपतराव भाई, उपस्थित सगळे शिरतोडे कुटुंबीय आणि वाझरवासीय बंधू भगिनींनो, सगळ्यात पहिल्यांदा तर मी हे नमूद करू इच्छितो की अतिशय नम्रतेच्या आणि कृतज्ञतेच्या भावनेनी सगळ्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांचा प्रतिनिधी म्हणून हा पुरस्कार मी स्वीकारतोय. खरं तर अजूनही देखील माझ्या मनामध्ये याच्याविषयी खात्री नाहीये की आपण या पुरस्काराला लायक आहोत का नाही. ते सन्मानपत्र वाचल्यानंतर त्यातल्या त्यात मला ज्या वेळेला तुम्ही असं म्हटलात की हा तुमच्यातल्या चांगल्या माणसाला आम्ही पुरस्कार देतोय, त्यावेळेला मला थोडीशी खात्री वाटली, कारण त्या एका गोष्टीविषयी नक्की मला खात्री आहे की मी चांगला माणूस आहे, वाईटपणा आयुष्यामध्ये केलेला नाही. त्याच्यामुळे जर त्याच्यासाठी पुरस्कार कोण देत असेल तर त्याला आपण पात्र असू अशी नम्र भावना माझ्या मनामध्ये आहे. परंतु पुरस्कार घेताना मला जाणवणारी एक बाब मुद्दामून अधोरेखित करू इच्छितो की संध्याताईंनी पण आता उल्लेख केला, मगाशी मानपत्रामध्ये देखील उल्लेख करण्यात आला की 2013 साली डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांचा निर्घृण खून करण्यामध्ये आला. 11 वर्ष झाली आहेत त्या घटनेला. त्यांच्या दोन मारेकऱ्यांना जरी कोर्टामध्ये शिक्षा झाली असली तरी त्याच्या मागचे सूत्रधार मोकळे आहेत. कॉम्रेड पानसरेंची केस अजून चालू आहे. कलबुर्गी आणि गौरी लंकेश यांच्या केसमधले ज्यांनी प्रत्यक्षात गोळ्या झाडल्याचे पुरावे आहेत त्या 16पैकी 18 पैकी 16 जणांना जामीन झालेला आहे आणि ते मोकळे आहेत. अशा सगळ्या कालखंडामध्ये आपण जगतोय आणि त्या कालखंडामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी ज्या निर्धारांनी हे काम गेली 11 वर्ष चालू ठेवलं, त्या निर्धाराला मला वाटतं तुम्ही सगळ्यांनी दिलेली ही दाद आहे, हा पुरस्कार असं मी समजतो. ज्या वेळेला माझा सहकारी इथे आहे आज राहुल थोरात, याचा मला फोन आला की असा असा पुरस्कार आहे, त्या कार्यक्रमाला तू येशील का आणि तू स्वीकारशील का ते, तर मी त्याला असं म्हटलं की कदाचित एखाद्या मोठ्या संस्थेने दिलेला किंवा मोठ्या राजकारण्यांनी दिलेला मोठ्या रकमेचा पुरस्कार स्वीकारायला मी जाणार नाही, परंतु हा पुरस्कार स्वीकारायला मी नक्की येईन. आणि त्याचं कारण मला वाटतं माझ्या मनामध्ये अगदी पक्क आहे ते असं की असं म्हटलं जातं की एका हृदयीचं गूज दुसऱ्या हृदयी पोचलं असं प्रेमाच्या भाषेमध्ये म्हटलं जातं. पण प्रत्यक्षामध्ये मला असं वाटतं की ज्या वेळेला अडचणीच्या कालखंडामध्ये कार्यकर्ते लढत असतात त्यावेळेला आपल्यासारख्या भावनेनी काम करणारे कोण लोक आहेत हे त्यांना फार पटकन लक्षात येतं. बाकी काही नसलं तरी देखील कदाचित आपलं कर्तृत्व मर्यादित असेल, आपल्या क्षमता मर्यादित असेल, परंतु आपल्याला जे पटलेलं आहे त्याच्यासाठी निर्धाराने पाय रोवून उभं राहणं आणि सगळ्या प्रलोभनांच्या पलीकडे जाऊन त्याच्यासाठी कटिबद्ध राहणं, असं काम करणाऱ्या लोकांचं एक मोहोळ या कुंडोल परिसरामध्ये आहे आणि त्या लोकांच्या माध्यमातून आपला सन्मान होतोय. मला असं वाटतं की बळवंतराव शिरतोडे हे त्याचं एक प्रातिनिधिक उदाहरण होते. अनेक त्यांचा विचार त्यांचं कुटुंबीय पुढे चालवू इच्छित आहे, त्यांची परंपरा पुढे चालवली जाते. आपल्या आजूबाजूला परिवर्तनवादी विचाराला पोषक असं अजिबात वातावरण नाही. खरं म्हटलं तर ते कधीच नसतं. म्हणजे चार्वाक, बुद्ध, बसवण्णांपासून जर बघितलं तर गांधी, दाभोळकर, पानसरे यांच्यापर्यंत पासून ते आपल्या सगळ्यांच्या पर्यंतच्या कालखंडामध्ये परिवर्तनवादी विचाराला पोषक कालखंड कधीच नसतो. पण तरी देखील निर्धाराने माणसं उभी राहतात, त्यांच्यातले काही नेते होतात आणि त्या नेत्यांच्या नंतर देखील त्या पोकळीमध्ये ज्या वेळेला कार्यकर्ते निर्धाराने उभे राहतात त्यावेळेला त्याचं मोल मला स्वतःला खूप जास्त वाटतं. ज्या सगळ्यांना याची कल्पना आहे की हा श्रम प्रतिष्ठा पुरस्कार आहे आणि खरं म्हटलं तर आजपर्यंत सामाजिक चळवळीत असं मानलं जायचं की अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम हे काही श्रमाचं काम नाहीये, ते म्हटलं तर बुद्धीच्या श्रमाचं काम आहे आणि बुद्धीच्या श्रमाला काही आपल्या समाजामध्ये फारसं महत्व दिलं जात नाही. पण गेल्या 10 वर्षामध्ये आपल्या विरोधकांनी अशी परिस्थिती निर्माण करून दिलेली आहे की बुद्धीचा श्रम न घेणारा एक प्रचंड मोठा समुदाय या देशामध्ये तयार झालेला आहे आणि त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टीचा विचारच करायचा नाही. त्यामुळे एक वेळ तुम्ही शारीरिक श्रम केले नाहीत तरी चालतील, पण बुद्धीचे श्रम करणं अतिशय आवश्यक आहे, कारण रोज नवीन काही ना काहीतरी कथानक रचलं जात आहे आणि त्या कथानकातून तुम्हाला एका जातीला दुसऱ्या जातीच्या विरोधामध्ये, एका धर्माला दुसऱ्या धर्माच्या विरोधामध्ये खोट्या इतिहासाच्या माध्यमातून लोकांची डोकी फसवली जात आहे, फिरवली जात आहे.